G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. डायनॅमिक इंग्लिश मीडियम स्कूल कर्जत.
आज सव्वीस जानेवारी संपूर्ण देशभरामध्ये आज प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. कर्जत येथील डायनॅमिक इंग्लिश मीडियम स्कूल हे सद्गुरू ग्राम विकास प्रतिष्ठान संचलित इंग्रजी माध्यमाची शाळा असणाऱ्या या शाळेमध्ये मोठ्या उत्साहामध्ये सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला होता. विद्यालयाच्या प्राचार्या संगीता थोरात व सर्व शिक्षक यांनी उत्कृष्ट नियोजन या सर्व कार्यक्रमाचे केले होते. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र फाळके, सेक्रेटरी दामोदर अडसूळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सकाळी शाळेचे ध्वजारोहण प्रसिद्ध वकील, विधिज्ञ व डायनॅमिक इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेचे ट्रस्टी ॲडव्होकेट उत्तमराव नेवसे यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला.
Welcome, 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 welcome to all present here. I heartily welcome to our concerned President Rajendra Phalke sir, our concerned Secretary Archie sir, and all the trustee members. I also heartily welcome
सामने देख. को सलामी देंगे, सलामी दो.
Of India, having, solemnly, resolved to, constitute India, into a, sovereign, socialist, secular, democratic, republic, and to secure, to all its citizens, justice, social, economic and political,
The people of India, having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic, and to secure to all its citizens justice, social, economic and political, liberty of thought, expression, belief, faith, and worship, equality of status and of opportunity, and to promote among them all.
liberty of thought, expression, belief, faith, and worship, equality of status, and of opportunity, and to promote, among them all.
Fraternity, Fraternity, assuring the dignity, assuring the dignity of the individual, of the individual, and the unity, and the unity, and integrity, and integrity of the nation. Of the nation. In our, in our Constituent Assembly.
Bharat माता की! भारतीय प्रजासत्ताक दिनाचा! भारतीय प्रजासत्ताक दिनाचा! वंदे वंदे down.
Indian National Congress demanded for complete independence and opposed the dominion status. The word republic states a nation or country where people elect their representative. The representative have, have the authority to make decisions that would help in the betterment of nation. Instead of monarch, it has one elected head of the state. The Constituent Assembly of India uh, drafted the Constitution of India. There were mainly two hundred ninety-nine members in this committee. Doctor Bhimrao Ambedkar chaired the drafting committee. On this, uh, nowadays, people share images, posts, videos on social media regarding the uh, wishings of Republic Day. It comes in the category of uh, digital commemoration.
Jana Gana Mana या राष्ट्रगीताने कार्यक्रमाला सुरुवात झाली. यानंतर देशभक्तीपर गीते व भाषण यांचे देखील आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते गायली आणि भारताच्या स्वातंत्र्य व प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगणारी भाषणे देखील यावेळी केली. यावेळी विद्यार्थ्यांनी शिवकालीन जी शस्त्र होते ते कशा पद्धतीने वापरली जात याचे प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवले. लाठी, काठी, तलवार, दांडपट्टा हे ह्या छोट्या विद्यार्थ्यांनी सहज आणि लिलिया फिरवून या ठिकाणी आपल्या कर्तृत्वाची चुणूक दाखवली. उपस्थित प्रेक्षक देखील भारावून गेले होते. दोन्ही हातामध्ये तलवार, दांडपट्टा या ठिकाणी हे शिवकालीन शस्त्र कशा पद्धतीने युद्धामध्ये वापरले जात होती त्याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवण्यात आलं. अतिशय उत्कृष्ट या प्रात्यक्षिकाचे या ठिकाणी सादरीकरण करण्यात आलं. यावेळी या सर्व विद्यार्थ्यांना या शिवकालीन शस्त्राचं प्रशिक्षण देखील कांडरकर सर यांनी या ठिकाणी दिले होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या विद्यार्थ्यांनी हे या ठिकाणी सादरीकरण केले. सर्व उपस्थितांनी या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक देखील केलं.
याशिवाय विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी तिरंगा या ठिकाणी गणवेश करत आणि देशाचे भक देशभक्तीपर गीतं गाऊन या ठिकाणी पुन्हा एकदा भारत मातेचं देखील स्मरण केलं आणि या सर्वच कार्यक्रमाला उपस्थितांनी मोठी दाद दिली. रंगीबेरंगी पोशाख केलेले भारत मातेचं या ठिकाणी स्वरूप या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी उपस्थित सर्व प्रेक्षकांसमोर या ठिकाणी दाखवलं.